Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. बोगस बियाणे आणि रोपामुळे हैराण झाला आहात तर मग आजच आपल्या BL Ganjave and company यांचे मळगंगा ॲग्रो हायटेक नर्सरीला आजच भेट द्या. आमच्याकडे नामांकित कंपन्यांची विविध प्रकारची रोपे खात्रीशीर तयार करून घरपोच मिळतील. तसेच मुंबई, पुणे, नाशिक, ओतूर, नारायणगाव, संगमनेर, चाकण यांसारख्या कृषी मार्केटच्या डेली सर्व्हिसमध्ये मिरची, गवार, भोपळे, दोडके, कोबी, फ्लावर, कारले, शिमला मिरची, वांगी तर सर्व प्रकारच्या भाजीपाल्यांची खरेदी व विक्री केली जाते. आमचा पत्ता BL Ganjave and company, Malganga hi tech agro nursery, Sakurphata, जवळच पिंपळगाव देपा, तालुका संगमनेर. संपर्कासाठी प्रोप्रायटर बाबासाहेब गांजवे, मोबाईल नंबर 7507354521. धन्यवाद.
लोखंडी तलवार व लोखंडी कोयता बाळगणाऱ्याविरुद्ध राहुरी पोलिसांची कारवाई. अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी पोलीस स्टेशनच्या हद्दीत शुक्रवार दिनांक 5 एप्रिल 2024 रोजी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना गोपनीय माहिती मिळाली की ज्ञानेश्वर उद्यानजवळ राहुरी खुर्द राहुरी ते नगर जाणाऱ्या रोडवर तालुका राहुरी परिसरात एक इसम गोणीमध्ये लोखंडी तलवार व लोखंडी कोयता घेऊन जात आहे. आता गेल्यास मिळून येईल अशी खात्रीशीर माहिती प्राप्त झाल्याने पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी तात्काळ राहुरी पोलीस स्टेशनचे तपास पथकातील अंमलदार यांना बातमीतील नमूद ठिकाणी जाऊन खात्री करून कारवाई करण्याचे आदेशित केल्याने राहुरी पोलीस स्टेशनचे तपास पथकातील अंमलदार यांनी बातमीतील नमूद ठिकाणी जाऊन सापळा लावून सदर इसमास शिताफीने ताब्यात घेतलाय. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या हातातील गोणीमध्ये असलेली लोखंडी तलवार व लोखंडी कोयता ताब्यात घेऊन सदर इसमास त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव अक्षय गणेश दाभाडे, वय 20 वर्ष, राहणार गौतुंबे आखाडा, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर असे असल्याचे सांगितल्याने सदर इसमाविरुद्ध राहुरी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 398/2024 शस्त्र अधिनियम कलम 4/25 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक आर ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस कॉन्स्टेबल विकास वैराळ, police Naik Pravin Bagul, police constable Nadeem Shaikh, police Pramod Dhakane, police Govardhan Kadam, police Satish Kurade, police Satish Tajne, police Ankush Bhosale, Rahuri police station, जिल्हा अहमदनगर यांनी केली आहे. Maharashtra shahi news मराठीसाठी प्रतिनिधी.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.